नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha जिल्हा परिषद भरती 2024 या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. ZPच्या ज्या काही राहिलेल्या परीक्षा आहेत त्या संदर्भात खूप महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट, नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलचा उपयोग होणार आहे. त्यामुळे जॉईन करा telegram चॅनल आणि आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. ZP exam update पाहण्यापूर्वी जिल्हा परिषद भरतीसाठी ज्या म्हणजे 4 संवर्गातील ज्या परीक्षा बाकी आहेत त्या 4 संवर्गातील परीक्षेसाठी IBPS special जिल्हा परिषद भरती परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक हे जे पुस्तक तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात ते तुम्हाला खूप उपयुक्त असणार आहे या 4 संवर्गातील परीक्षांसाठी. त्यामुळे हे जर पुस्तक तुम्ही खरेदी केलं नसेल तर खरेदी करा. या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर या पुस्तकाच्या मदतीने तुमची या ठिकाणी पाहू शकता मराठी, इंग्रजी, बुद्धिमापन चाचणी, अंकगणित आणि सामान्य ज्ञान या सर्व विषयाची तयारी एकत्रितरित्या होणार आहे. प्रत्येक विषयासाठी सेपरेट पुस्तक घेण्याची गरज नाही, हे एकच पुस्तक विकत घ्या आणि जे 4 संवर्ग राहिलेले आहेत त्या 4 संवर्गातील पेपरचा तुमचा परिपूर्ण अशा प्रकारचा जो सराव आहे, जी तयारी आहे तुमची या पुस्तकाच्या मदतीने करा. नक्कीच तुम्हाला हे पुस्तक खूप उपयुक्त असणार आहे. या ठिकाणी पाहू शकता जिल्हा परिषद भरतीच्या सर्व पदांसाठी हे पुस्तक उपयुक्त आहे. कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका या तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका इत्यादी पदांचा जो पेपर राहिलेला आहे त्या पेपरसाठी तुम्हाला पुस्तक खूप उपयुक्त असणार आहे. परीक्षेपूर्वी हे पुस्तक तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, त्यामुळे लवकरात लवकर खरेदी करा. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि जर तुम्ही आत्तापर्यंत आपलं telegram चॅनल जॉईन केलं नसेल तर telegram चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट, नवीन जाहिराती तुम्हाला पाहण्यास मिळतात. नक्कीच फायदा होणार आहे. 2024मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला telegram चॅनलचा चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी देखील, कारण टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडींचा समावेश असतो. तर telegram चॅनल जॉईन करा, त्याची देखील लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता आपली मेन आणि महत्त्वाची अपडेट पाहूया. तर जिल्हा परिषदेच्या ज्या काही 4 संवर्गातील परीक्षा राहिलेल्या आहेत तर या परीक्षेसंदर्भात खूप महत्त्वाची माहिती आहे. तर पहा, ZPच्या ज्या राहिलेल्या परीक्षा आहेत, राहिलेल्या पदांच्या ज्या परीक्षा आहेत त्या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी सुरू झाल्या तर आचारसंहितेच्या अगोदर होतील आणि या परीक्षा नाही झाल्या आचारसंहितेच्या अगोदर तर आचारसंहिता संपल्यावर म्हणजेच जून महिन्यामध्ये होतील. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर या परीक्षा घेतल्या पाहिजेत. हा एक अंदाज वर्तवण्यात येत आहे की जिल्हा परिषदेच्या ज्या 4 संवर्गातील परीक्षा बाकी आहेत त्यामध्ये कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्यसेवक, 50%, 40% आणि आरोग्य अंगणवाडी पर्यवेक्षिका हे जे पद आहे या पदांच्या ज्या परीक्षा राहिलेल्या आहेत या पदांच्या परीक्षा फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगपर्यंत जर या ठिकाणी सुरू झाल्या नाहीत तर आचारसंहितेच्या अगोदर सुरू झाल्या नाहीत. या ठिकाणी पहा, मार्चमध्ये आचारसंहिता लागणार आहे. मार्चमध्ये आचारसंहिता लागल्याच्या नंतर या परीक्षा थेट जूनमध्ये होणार आहे. जर आचारसंहितेच्या पूर्वी या परीक्षा झाल्या नाहीत तर नक्कीच या परीक्षा जूनमध्ये होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे लवकरात लवकर फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत या परीक्षा सुरू होण्याची गरज आहे, जेणेकरून आचारसंहितेच्या पूर्वी या परीक्षा सुरू जर झाल्या तर लवकरात लवकर पूर्ण होतील आणि आचारसंहितेपूर्वी या परीक्षा घेण्यात येतील. परंतु जर आचारसंहितेच्या पूर्वी सुरू नाही झाल्या, आचारसंहिता लागल्याच्या नंतर मग या परीक्षा कधी होणार आहेत तर या परीक्षा थेट जूनमध्ये होतील असा एक अंदाज वर्तवण्यात येत आहे. यावरून असं आपण म्हणू शकतो की आचारसंहितेपूर्वी या जर परीक्षा झाल्या नाहीत, मार्चपूर्वी या परीक्षा झाल्या नाहीत तर नक्कीच जूनमध्ये या परीक्षा ढकलण्यात येतील. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर या परीक्षा घेतल्या पाहिजेत. यावर स्थगिती देखील नाही, परंतु जो पेसाचा जो मेन मुद्दा आहे त्यामुळे ही भरती प्रक्रिया रखडलेली आहे. या परीक्षा किती दिवसापासून लांबलेल्या आहेत, विद्यार्थी प्रतीक्षित आहेत, या परीक्षा लवकरात लवकर झाल्या पाहिजेत. पुन्हा विद्यार्थ्यांना 2-3 महिने थांबावं लागणार आहे. त्यानंतर परीक्षा होण्यासाठी 2-3 महिने थांबल्याच्या नंतर रिझल्टसाठी, नियुक्तीसाठी अख्खं वर्ष या ठिकाणी आपल्याला थांबावं लागतं. त्यामुळे लवकरात लवकर परीक्षा झाल्या पाहिजेत आणि शासनाने आचारसंहितेच्या पूर्वी या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करून परीक्षा घेतल्या पाहिजेत.